हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे, मी सांगितल्याप्रमाणे बी डी एस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा कट ऑफ सेफ स्कोर दोन हजार तेवीसचा कट ऑफ शेअर करेल अगोदर. त्यानंतर मी सेफ स्कोर काय राहील बी डी एससाठी ते देखील सांगणार आहे. बी एच एम एसचा सेफ स्कोर काय राहणार हे देखील शेअर करणार आहे. ॲज वेल ॲज बी पी टी एचचा सेफ स्कोर काय आहे दोन हजार चोवीससाठी ते देखील आपण डिस्कस करू. त्यानंतर आपला बी एम एसचा सेफ स्कोर कॅटेगरी वाईज काय आहे आपण ते डिस्कस करू. लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे, यामध्ये परत मी कव्हर करतो तुम्हाला, कारण की तुम्ही घाबरू नये, टेन्शन घ्यायची गरज नाही. जोपर्यंत तुम्ही काउन्सिलिंगमध्ये पार्टिसिपेट करत नाही आहेत तोपर्यंत तुम्ही कुठल्याही प्रकारचं डिसिजन घ्यायचं नाही आहे. जर तुम्हाला रिपीट करायचं नसेल, बी एम एस भेटत असेल, बी एम एससाठी वेट करत असाल तर शंभर टक्के काउन्सिलिंग करावी. कोणत्या विद्यार्थ्यांनी करावी, त्या स्कोर अंडरच्या विद्यार्थ्यांनी करायची गरज नाही. त्याच्यावरील जर स्कोर असेल तुमचा तर डेफिनेटली तुम्ही रिपीटचा प्रयत्न करू शकता जर तुम्हाला बी एम एस करायचं असेल. बाकीचा असेल तर मग मी तुम्हाला सांगेलच. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू काय आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, दोन हजार चोवीस साठी सेफ स्कोर पाहणार आहोत आपण बी डी एस साठी गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा. त्यानंतर बी एच एम एसचा कट ऑफ पाहणार आहोत, ॲज वेल ॲज बी पी टी एसचा देखील कट ऑफ पाहणार आहोत आणि बी एम एसचा देखील सेफ स्कोर पाहणार आहोत. आलं लक्षात? कारण की खूप विद्यार्थी टेन्शनमध्ये आलेले आहेत, खूप जणांनी व्हिडिओमध्ये खूप काय खूप काही सांगितलेलं आहे, त्यामुळे जस्ट टेन्शन घेऊ नका. मी देखील सांगत असेल थोडं, जोपर्यंत तुमची एस एम एल येत नाही तोपर्यंत कन्फर्मेशन मी पण देऊ शकत नाही, पण मी एक्सपेक्टेड सांगतो शेवटचा विद्यार्थी या स्कोरपर्यंत लागू शकतो, लागेलच. आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. ओके, ठीक आहे, आता स्टेप बाय स्टेप पाहू. पहिल्यांदा आपण आहे ना गव्हर्नमेंट बी डी एसचा स्टे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत. काही त्याच्यानंतर देखील आठ राऊंड झालेले आहेत बी डी एसचे, आठ राऊंड बी डी एसचे प्रायव्हेटचे बरं का, गव्हर्नमेंटचे नाही. आपण गव्हर्नमेंटचा कट ऑफ पाहू अगोदर. ओके, आता बी डी एसचा स्टे वॅकन्सी राऊंडचा कट गव्हर्नमेंटचा कट ऑफ स्टे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ पाहू, शेवटचा राऊंड आहे तो. ओपनसाठी मुले मुलांचा कट ऑफ पाहू आपण अगोदर. पाचशे चोवीस, एस सी चारशे तीन, एस टी तीनशे पाच, व्ही जे चारशे बावन्न, एन टी वन चारशे अठ्ठावन्न, एन टी टू चारशे छप्पन, एन टी थ्री चारशे चौतीस, ओबीसी ऑब्लिक एस बी सी चारशे ब्याण्णव आणि ई डब्ल्यू एस पाचशे पंधरा. हा दोन हजार तेवीसचा बी डी एसचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ आहे मुलांचा. आता ॲज वेल ॲज लगेच आपण त्या सिनारिओमध्ये काय पाहणार आहोत, मुलांसाठी सेफ स्कोर पाहणार आहोत. मुलांसाठी बी डी एस गव्हर्नमेंट मुलांसाठी सेफ स्कोर. ओके, पाचशे सत्तेचाळीस ओपन, एस सी चारशे एकोणतीस, एस टी तीनशे तेहतीस, व्ही जे चारशे अठ्ठ्याहत्तर, एन टी वन चारशे एक्क्याऐंशी, एन टी टू चारशे त्र्याऐंशी, एन टी थ्री चारशे बासष्ट, ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे चाळीस आणि ईडब्ल्यू एस पाचशे बेचाळीस. हा मुलांसाठी बी डी एसचा दोन हजार चोवीसचा स्के सेफ स्कोर राहील, कारण की इथपर्यंत विद्यार्थी लागून जातील गव्हर्नमेंट बी डी एससाठी. आलं लक्षात? आता मुलींचा कट ऑफ पाहू गव्हर्नमेंटचा दोन हजार तेवीसचा अगोदर. दोन हजार तेवीसला वुमनचा कट ऑफ पहा. मुलींचा कट ऑफ पाचशे वीस ओपनसाठी, एस सी चारशे अठरा, एस टी तीनशे एकोणीस, व्ही जे चारशे एक्क्याण्णव, एन टी वन चारशे एकोणतीस, एन टी टू चारशे शेहेचाळीस, एन टी थ्री चारशे अडोतीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे त्र्याण्णव आणि ईडब्ल्यू एस पाचशे अठरा. हा होता दोन हजार तेवीसचा स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ, म्हणजे चौथ्या राऊंडचा कट ऑफ. लक्षात? त्यानंतर आपण आता दोन हजार चोवीस साठी सेफ स्कोर पाहणार आहोत बीडीएस गव्हर्नमेंटच्या मुलींना. ओके, पाचशे त्रेचाळीस ओपन, एस सी चारशे एक्केचाळीस, एस टी तीनशे एक्कावन्न, व्ही जे पाचशे नऊ, त्यानंतर एन टी वन चारशे साठ टू चारशे ऐंशी, एन टी थ्री चारशे सत्तर, ओबीसी ऑब्लिक एसबीसी चारशे बेचाळीस आणि ईडब्ल्यू एस पाचशे चाळीस. हा सेफ स्कोर राहू शकतो, हा सेफ स्कोर राहू शकतो बीडीएस गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या मुलींसाठी. आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण पाहणार आहोत प्रायव्हेट बीडीएसचा दोन हजार तेवीसचा स्ट्रे वॅकन्सीचा कट ऑफ. गाईज, आताच क्लिअर करतो तुम्हाला, बीडीएसच्या चोवीसशे जा चोवीसशे जागा आहेत प्रायव्हेटसाठी. गव्हर्नमेंटचे चार कॉलेज आहेत, त्याच्यामुळे हा कट ऑफ एवढाच राहणार आहे. आणि प्रायव्हेटच्या चोवीसशे जागा आहेत, एक साधारणतः एकोणतीस कॉलेज आहेत बीडीएसचे. त्यानुसार मग आता बीडीएसचा कट ऑफ काय जाऊ शकतो? काही यापेक्षा देखील कट ऑफ खाली राहिलेला आहे. जस्ट मी तुम्हाला आहे ना स्ट्रे वॅकन्सी राऊंडचा कट ऑफ शेअर करत आहे, म्हणजे चौथ्या राऊंडचा कट ऑफ सांगत आहे. यानंतर आणखी चार राऊंड झाले होते, ते ते नाही सांगणार तुम्हाला, फक्त मी जस्ट सेफ स्कोर सांगत आहे तुम्हाला. याच्या खालचे देखील विद्यार्थी लागतात, इलिजिबलच्या पुढचे देखील विद्यार्थी बीडीएस साठी लागतात. खूप विद्यार्थी बीडीएसच्या सीट सोडतात, त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना बीडीएस करायचं आहे, तुमचा एलिजिबल जरी स्कोर असेल तुम्ही लागू शकता. आलं लक्षात? आता प्रायव्हेटचा बीडीएसचा आपण दोन हजार तेवीसचा कट ऑफ पाहू अगोदर. ओपन दोनशे बावीस, एस सी दोनशे एकवीस, एस टी एकशे त्रेचाळीस, व्ही जे दोनशे सतरा, एन टी वन दोनशे बावीस, एन टी टू दोनशे बावीस, एन टी थ्री दोनशे एकोणीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे चार. ईडब्ल्यू एस ला सीट नसते, म्हणजे ईडब्ल्यू एस ला सीट नसते, फक्त कॅटेगरीचा तुम्हाला बेनिफिट भेटेल. लक्षात? आता दोन हजार चोवीस साठी प्रायव्हेट बीडीएसचा सेफ स्कोर काय आहे राहू शकतो ते सांगतो तुम्हाला मी. ओके, ओपनसाठी दोनशे अडोतीस, एस सी दोनशे बत्तीस, एस टी एकशे ऐंशी, व्ही जे दोनशे एकोणचाळीस, एन टी वन चार दोनशे पंचेचाळीस, एन टी टू दोनशे शेहेचाळीस, एन टी थ्री दोनशे सत्तेचाळीस, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे पंचवीस सीट नसते याला. आलं लक्षात? हा सेफ स्कोर राहू शकतो. याच्या खालचे देखील विद्यार्थी लागतील, एकशे नव्वद, एकशे ऐंशी, एकशे सत्तर, एकशे चौसष्ट, एकशे बासष्ट ओपनचे असतील किंवा कॅटेगरीचे असतील, हे देखील विद्यार्थी बी डी एसला लागतील. शेवटच्या राऊंडपर्यंत तरी थांबलं तरी तुम्हाला लागून जाईल, कारण की बी डी एसच्या चोवीसशे जागा आहेत प्रायव्हेटच्या, तर डेफिनेटली तुम्हाला बी डी एस करायचं असेल तर शंभर टक्के तुम्ही एलिजिबल जरी असतात ओपन आणि ई डब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना एकशे बासष्टच्या पुढे जरी असतील तुमचे मार्क तरी तुम्ही लागू शकता. ओके, आलं लक्षात? ठीक आहे. आता आपण गव्हर्नमेंट बी एच एम एसचा सेफ स्कोर पाहणार आहोत. अगोदर दोन हजार तेवीस सॉरी अगोदर आपण सेफ स्कोर पाहू गव्हर्नमेंट बी एच एम एसचा. एकच कॉलेज आहे काही जळगावचं, त्याचा सेफ स्कोर आहे तीनशे सत्तावीस. बी एच एम एस गव्हर्नमेंटसाठी एकच कॉलेज आहे जळगावचं, त्यातलं ती त्या ठिकाणी सेफ स्कोर राहील तीनशे सत्तावीस. कॅटेगरी वाईज मी नंतर सांगेल तुम्हाला, लक्षात? जस्ट मी सेफ स्कोर सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे. आता बी एच एम एस प्रायव्हेटचा आपण सेफ स्कोर पाहू. एक साधारणतः सिक्स्टी एट ते एटी नाईन कॉलेज आहेत. आता नवीन कॉलेज किती आहेत ते पाहू, त्यानंतर डिसिजन घेऊ. ओके, आता मी जस्ट तुम्हाला काय सांगणार आहे, बी एच एम एसचा प्रायव्हेटचा सेफ स्कोर काय राहील बी एच एम एस प्रायव्हेट होमिओपॅथीचा, आलं लक्षात? ठीक आहे. ओपनसाठी दोनशे पंच्याहत्तर, एस सी दोनशे सत्तेचाळीस, एस टी दोनशे तेवीस, व्ही जे दोनशे त्र्याहत्तर, एन टी वन दोनशे शहात्तर, एन टी टू दोनशे ऐंशी, एन टी थ्री दोनशे ब्याण्णव आणि ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे सत्तर. हा सेफ स्कोर राहील बी एच एम एसच्या विद्यार्थ्यांसाठी दोन हजार चोवीस साठी. आलं लक्षात? दोन हजार चोवीस साठी बी एच एम एसचं समजलं तुम्हाला. पी डी एफ वगैरे पाहिजे असेल मी तुम्हाला लवकरच आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेल. ठीक आहे. त्यानंतर आता हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे बी H B P T H प्रायव्हेटचं, बी पी टी एच प्रायव्हेटचा सेफ स्कोर सांगतो तुम्हाला. तो देखील मी कुठला, मी फक्त तुम्हाला पुण्याचा सेफ स्कोर सांगणार आहे. बाकीच्या ठिकाणी तुम्ही तर लागू शकता, कारण की नॉट इलिजिबलचे विद्यार्थी देखील बीपीटीएसला ऍडमिशन घेतात. आताच क्लिअर होतो तुम्हाला, नॉट इलिजिबलचे विद्यार्थी देखील ऍडमिशन घेतात. एक सेव्हन्टी एट ते नाईन्टी कॉलेज आहेत, तर नॉट इलिजिबलचे पण विद्यार्थी बीपीटीएसला जातात. फक्त मी पुण्यासाठी नीट ऐका गाईज, बीपीटीएच पुणे सिटी किंवा मुंबई सिटीमध्ये जर तुम्हाला कॉलेज पाहिजे असेल बीपीटीएचचं, ज्या ठिकाणी मेट्रो सिटी आहे त्या ठिकाणचा सेफ स्कोर मी तुम्हाला शेअर करणार आहे. ओनली पुणे, मुंबई, संभाजीनगर जे आपले मेट्रो सिटी टाईप कॉलेज आहे त्या ठिकाणचा सिटी. ओके, आलं लक्षात? ओपनसाठी दोनशे पस्तीस, ओपनसाठी दोनशे पस्तीस, एस सी दोनशे अठरा, एस टी दोनशे सात, य पुन्हा व्ही जे दोनशे तेहतीस, त्यानंतर एन टी वन दोनशे सदोतीस, एन टी टू दोनशे पंचेचाळीस, एन टी थ्री दोनशे बावन्न आणि ओबीसी ऑब्लिक एसबीसी ती दोनशे छत्तीस. या स्कोअरच्या पुढे जरी असतील किंवा इथपर्यंत जरी असतील तर तुमचे शंभर टक्के चान्सेस आहेत पुण्याच्या बीपीटीएचमध्ये, बीपीटीएच कॉलेजमध्ये लागण्यासाठी किंवा मुनी मुंबई.
पुण्याच्या किंवा मुंबईच्या कॉलेजमध्ये तुमचे लागायचे चान्सेस आहेत, या स्कोरच्या वरी असतात किंवा इतके स्कोर असेल तर शंभर टक्के लागून जातात तुम्ही. आलं लक्षात? हा तुमच्यासाठी दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर राहील बीपीटीएच प्रायव्हेटसाठी, ओनली पुणे आणि मुंबई. ठीक आहे. त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट काय आहे, खूप विद्यार्थी परेशान झालेले आहेत, पॅरेंट्स देखील परेशान झालेले आहेत. बी एम एस गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा सेफ स्कोर पाहणार आहोत. मी लास्ट व्हिडिओमध्ये पण शेअर केलेला आहे, परत मी शेअर करतो, टेन्शन घ्यायची गरज नाही. इथपर्यंत विद्यार्थी शंभर टक्के येईल. ठीक आहे. आता अगोदर गव्हर्नमेंटचा पाहू. गव्हर्नमेंट पाचशे पाच, बी एम एस गव्हर्नमेंट ओपनसाठी पाचशे पाच, त्यानंतर एस सी चारशे अठ्ठेचाळीस, एस टी तीनशे सत्तेचाळीस, त्यानंतर व्ही जे चारशे सत्याऐंशी, एन टी वन चारशे सत्तावन्न, एन टी टू चारशे अठ्ठ्याऐंशी, त्यानंतर एन टी थ्री पाचशे एक, त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे तीन आणि ई डब्ल्यू एस पाचशे चार. हा बी एम एस गव्हर्नमेंटसाठी दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर आहे. इतका स्कोर राहू शकतो. बी एम एस गव्हर्नमेंट दोन हजार चोवीसचा सेफ स्कोर इथपर्यंत राहू शकतो. ठीक आहे. आता मेन प्रायव्हेटचा आपण पाहू, बी एम एस प्रायव्हेटचा. बी एम एस प्रायव्हेटचा कट ऑफ काय आहे आपण सेफ स्कोर पाहू, आता सांगतो तुम्हाला मी. ओके, ओपनसाठी तीनशे साठ, ओपनसाठी तीनशे साठ, त्यानंतर एस सी तीनशे एक्कावन्न, त्यानंतर एस टी दोनशे अडुसष्ट, व्ही जे तीनशे एकोणसत्तर, त्यानंतर एन टी वन तीनशे त्रेपन्न, एन टी टू तीनशे त्रेसष्ट, एन टी थ्री तीनशे सदुसष्ट, त्यानंतर आपले काय म्हणतात ओबीसी ऑब्लिक एसबीसी तीनशे एकोणसत्तर, ईडब्ल्यू एस ला सीट नसली तरी तीनशे अठ्ठावन्न सेफ स्कोर राहील तुमच्यासाठी, सेफ स्कोर राहील. हा आहे सेफ स्कोर. आणि शेवटचा विद्यार्थी म्हणजेच शेवटचा विद्यार्थी कधीपर्यंत लागेल, कितीपर्यंत लागेल, एक साधारणतः पाचव्या किंवा सहाव्या राऊंड नंतर, तीस तीन राऊंड तर झाले आपले, चौथा पाचव्या सहाव्या राऊंड पर्यंत लास्ट कट ऑफ काय राहील, तीनशे पंचवीस ते तीनशे तीसच्या आतले जे विद्यार्थी आहेत किंवा त्याच्यावरचे तीनशे तीसच्या वरचे हे विद्यार्थी शेवटपर्यंत लागू शकतात बी एम एस साठी, महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट बी एम एस साठी. आलं लक्षात? ज्या विद्यार्थ्यांना तीनशे पंचवीसच्या पुढे आहेत अशा विद्यार्थ्यांनी बी एम एस साठी वेट करावं. बॅकअपसाठी वाटलं तर तुम्ही कर्नाटक किंवा भोपाळ ट्राय करू शकतात, पण जोपर्यंत आपली महाराष्ट्राची एस एम एल येत नाही कुणीही काहीही डिसिजन घ्यायचं नाही. एस एम एल आल्यानंतर मी तुम्हाला सांगेल की तुम्हाला काय करायचं आहे. फक्त बॅकअपसाठी तुम्ही अदर स्टेटला प्रयत्न करून ठेवा. शंभर टक्के लागतात इतक्या या इथपर्यंत तरी शंभर टक्के लागतात, तुम्ही काय प्रॉब्लेम नाही, काही गडबड करू नका, काउन्सिलिंगचा एक्सपिरियन्स घ्या. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला कॉल करून डिस्कस करू शकतात. इन केस काय प्रॉब्लेम आले असेल किंवा तुम्हाला कट ऑफ पाहिजे असेल, यापैकी कुठलाही कट ऑफ पाहिजे असेल एस एम एल थ्रू किंवा ऑल इंडिया रँक थ्रू, तर कमेंटमध्ये तुमची कॅटेगरी टाका, त्यानंतर मेल फिमेल टाका, त्यानंतर तुमचा स्कोअर टाका, मी तुम्हाला कमेंटमध्ये रिप्लाय देईल. काही टेन्शन घ्यायची गरज नाही. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.